महाराष्ट्रात महायुतीला मिळालेल्या यशानंतर devendra fadnavis यांच्या नेतृत्वात सत्ता स्थापन झाली, पण मंत्रिमंडळ विस्तार आणि त्यानंतर खाते वाटप चांगलाच लांबणीवर पडला. हे पार पडल्यानंतर पालकमंत्रीपदाची प्रतीक्षा करावी लागली. अखेर पालकमंत्रीपदांची यादी जी आहे ती जाहीर करण्यात आली आहे. पालकमंत्रीपदावरून महायुतीच्या तिन्ही पक्षांमध्ये चांगलीच रस्सीखेच दिसून आली. अखेर अठरा जानेवारीला रात्री पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आणि या सगळ्या चर्चांचा शेवट झाला. आता पालकमंत्रीपदाच्या यादीतील नावांचा विचार करता यातून बरेच राजकीय अर्थ निघत असल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी घडत असताना आता पालकमंत्री पदांची यादी जाहीर करण्यात आली आहे. नेमके हे पालकमंत्री कोणकोणते असणार आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला कोणते मंत्री लाभले आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यातर्फे महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले असून सध्या चर्चेत असणाऱ्या बीडचे पालकत्व ajit pawar यांच्याकडे सोपवण्यात आलंय. तर राज्यातील नाजूक भाग म्हणजे गडचिरोली. या गडचिरोलीचे पालकत्व devendra fadnavis यांनी स्वीकारले आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे thane तसेच मुंबई शहराचे पालकत्व देण्यात आलंय. बीडच्या केजमधील मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनंतर निर्माण झालेली राजकीय परिस्थिती आणि केले जाणारे आरोप पाहता धनंजय मुंडेंचा पत्ता कट होणार अशी शक्यता आधीच वर्तवण्यात आली होती. तेच पालकमंत्री पदाची यादी पाहता झालेलं दिसून आलं. मात्र त्याच वेळी dhananjay munde नसले तरी beed जिल्ह्याची जबाबदारी पशुसंवर्धन आणि पर्यावरण मंत्री pankaja munde यांच्याकडे जाईल असंही म्हटलं जात होतं. त्यामुळे हा निर्णय दुहेरी धक्कादायक ठरला. बीडची जबाबदारी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख ajit pawar यांनी स्वतःकडे ठेवली, तर pankaja munde यांच्यावर जालना जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. बीडच्या पालकमंत्री पदावरून pankaja munde आणि dhananjay munde या दोघांनाही बाजूला ठेवण्यात आलंय. बीडच्या पालकमंत्रीपदी ajit pawar यांचं नाव समोर आल्यानंतर dhananjay munde यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून ajit pawar यांचं अभिनंदन केलंय. ते म्हणालेत की beed जिल्ह्यातील सध्या बदललेली राजकीय व सामाजिक स्थिती पाहता आदरणीय मुख्यमंत्री महोदय व आदरणीय उपमुख्यमंत्री महोदय यांना मी स्वतः beed जिल्ह्याचे पालकमंत्री पद आदरणीय अजितदादांनी स्वीकारण्याबाबत विनंती केली होती. त्यानुसार दादांनी beed जिल्ह्याचे पालकमंत्री पद स्वीकारले याचा मला आनंद वाटतो. तसंच सद्यस्थितीत मला कोणत्याच जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी नको अशी माझी विनंतीही मान्य केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आभार. मला दिलेल्या विभागाची जबाबदारी प्रामाणिकपणे पार पडण्यासाठी मी सदैव प्रयत्नशील राहील असं ट्विट dhananjay munde यांनी केलंय. रायगडचं पालकमंत्रीपद अखेर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्याकडे सोपवण्यात आलंय.
यापूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना आणि आता महायुतीच्या सरकारमध्येही सातत्याने भरत गोगावले यांनी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्याबाबत विरोध दर्शवला होता. ajit pawar गटाने या ठिकाणीही माघार घेण्यास नकार देत त्यांना हवे असलेले जिल्हे ते त्यांच्या पदरात पाडून घेण्यात यशस्वी ठरलेत. भरत गोगावले हे कॅबिनेट मंत्री असूनही त्यांच्याकडे एकाही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलं नाहीये. त्याचवेळी कोकणात सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंचे पुत्र आणि मंत्रिमंडळात स्थान मिळालेले नितेश राणे यांच्या खांद्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे भाजपने shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला शह देण्याचा प्रयत्न या माध्यमातून केल्याचं दिसतंय. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाल्यानंतर shivsena shinde गटाचे नेते आणि मंत्री भरत गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच पालकमंत्रीपदाची यादी धक्कादायक असल्याचं सुद्धा म्हटलंय. मुंबईपासून सुरुवात करायची झाल्यास भाजप आणि shivsena यांच्यात यासाठी रस्सीखेच होती. त्यामध्ये शिंदेकडे मुंबई ठेवत भाजपने उपनगरांची जबाबदारी स्वीकारली आहे. तसंच eknath shinde आणि ganesh naik यांच्यातलं राजकीय वैर सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे ठाण्याकडेही त्यांचं लक्ष होतं. तिथेही शिंदेंनी बाजी मारली आहे. तर ganesh naik यांच्याकडे पालघरची जबाबदारी देण्यात आली आहे. अनेक नेत्यांना त्यांची कर्मभूमी असलेले जिल्हे सोडून इतर जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाचं नाव म्हणजे pankaja munde यांना जालना, शिवेंद्र सिंह भोसले हे साताऱ्याचे असून सुद्धा त्यांना लातूरचे पालकमंत्रीपद दिले आहे. याशिवाय ठाण्याच्या प्रताप सरनाईक यांना धाराशिवचं पालकमंत्रीपद देण्यात आलंय, तर छत्रपती संभाजीनगरच्या अतुल सावे यांना नांदेडचं पालकत्व मिळालंय. तसंच नरहरी झिरवाळ यांना हिंगोली तर हसन मुश्रीफ यांना वाशिम जिल्ह्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नाशिकच्या माणिकराव कोकाटे यांना नंदुरबार तर जळगावच्या girish mahajan यांना नाशिक जिल्हा देण्यात आलाय. अशा प्रकारे भाजपचे एकवीस तर shivsena shinde गटाचे दहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आठ पालकमंत्री असणार आहेत. तर सध्या महाराष्ट्रात राजकीय वातावरण तापलेलं असताना आता पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. पालकमंत्र्यांची यादी जी devendra fadnavis यांच्याकडून जाहीर करण्यात आली आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.